नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प राज्याची सूत्र हातात घेतील आणि धडाक्याने कामाला सुरुवात करतील ही सर्वांची अपेक्षा होती आणि त्याप्रमाणेच घडलंय. असं म्हणतात की जवळजवळ 150 ते 200 एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स वर त्यांच्या सह्या झालेल्या आहेत. प्रत्येक ऑर्डर महत्वाची आहे आणि त्याच्यावरती आता व्हिडिओ करायचा तर किती व्हिडिओ बनतील कल्पना करा तुम्ही. म्हणून थोडक्यात जे महत्वाचे पॉइंट्स आहेत त्याच्याबाबत आपण आता सध्या बोलतो आहोत आणि एक अशी सिरीज तयार होते आहे या सगळ्या व्हिडिओची. त्याच्यातले दोन महत्वाचे मुद्दे जे आहेत ते केवळ अमेरिकेसाठी महत्वाचे नाही, ते संपूर्ण जगामध्ये त्यांच्या प्रतिक्रिया येणार आहेत, त्याचे पडसाद उमटणार आहेत आणि जगाच्या राजकारणावर त्याचा गंभीर परिणाम होणार आहे, म्हणून आपण त्यांचा विचार करतो आहोत. संपूर्ण जगाला जर का सर्व लिबरल्सनी ग्रासून टाकलं असेल तर त्यांनी व्यवस्था कशी उभी केली होती ते बघा. त्यांनी आधी युनो ताब्यात घेतली, मग युनोच्या तर्फे त्यांनी हळूहळू हळू करत आपला कार्यक्रम जो आहे तो युनोच्या कार्यक्रमामध्ये एक इंटिग्रेट करून घेतला, एकजीव करून घेतला. मग युनोकडून असं म्हणायचं की पॅरिस क्लायमेट अकॉर्ड म्हणजे जगामध्ये संपूर्ण हवामान कसं ढासळतंय, पृथ्वीचं उष्णतामान वाढत चाललेलं आहे, ह्याचं कारण असं की कारखानदारी वाढलेली आहे, कार्बन एमिशनचे रेट्स वाढलेले आहेत, तेव्हा प्रत्येक देशाने ह्याच्यावरती निर्बंध घालावेत, आपापल्या देशामधलं हवामान सुधारण्याचा प्रयत्न करावा, असे अगदी अत्यंत उदात्त ध्येय घेतलेलं हे जे पॅरिस क्लायमेट अकॉर्ड होतं त्याचा प्रत्यक्षात वापर कसा झाला बघा. त्याचा प्रत्यक्षात वापर एवढाच झाला की पाश्चात्य जगतामधून कारखानदारीचं संपूर्ण उच्चाटन झालं, संपूर्ण उच्चाटन झालं. म्हणजे एखादी तिथे जेव्हा इंडस्ट्री चालू होती, ही सगळी भरभराट कुठून आली होती? अमेरिकेतली भरभराट होती त्यांच्या कारखानदारीतून आली होती. कारखानदारीतून आली होती कारण त्यांच्याकडे संशोधन होत होतं. त्या संशोधनामध्ये जी नवीन नवीन उत्पादनं बनत होती त्याची रॉयल्टी अमेरिकेला मिळत होती. ती केवळ अमेरिकेमध्ये खपत होती असं नाही, त्यांची विक्री अमेरिकेच्या बाहेर होत होती. त्याच्यामधून जो पैशाचा ओघ अमेरिकेकडे आला होता त्यातून अमेरिका श्रीमंत झाली होती. हीच कथा जी आहे ती युरोपाची होती. पण हे सगळी कारखानदारी बंद करायची, ती न्यायची कुठे तर ती चीनकडे न्यायची. ह्या सगळ्या हा डाव असे रचले गेले की क्लायमेट चेंजचं नाव सांगायचं आणि कारखानदारी अखेर बंद करायची. भारताने काय हे भोगलं नाही असं नाहीये. तुमच्याकडे सुद्धा तो तांब्याचा शुद्धीकरणाचा जो कारखाना आहे स्टरलाइटचा, तो बंद पाडायचा.
ओरिसामधले जे खाणी असतील त्याच्यावरती बंदी आणायची, त्याच्यासाठी कोर्टाचा वापर करायचा, आंदोलनं उभी करायची, ह्याच्यामधून सरकारला जेरीला आणायचं, हे सगळे प्रयत्न. आणि मग काय करायचं, अल्युमिनियम शुद्धीकरण जर का भारताने करायचं नाही मग ते कुठून करायचं, तर ते ऑस्ट्रेलियातून आयात करा तुम्ही. म्हणजे काय करायचं, ही जी सगळी एक षडयंत्र रचलं गेलेलं होतं त्याचा जो सर्वोच्च मणी होता तो हा पॅरिस क्लायमेट अकॉर्ड होता. ट्रम्प यांनी आता एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढून अमेरिका या करारामधून बाहेर पडते आहे असं सूचित केलेलं आहे. याचाच अर्थ असा की इथून पुढे अमेरिकन कारखानदारीवरती ते हवामान प्रदूषित करण्याचे त्यांचे जे निकष आहेत ते लागू होणार नाहीत आणि सुखे नैव कारखानदारी वाढावी, आपली उत्पादनं वाढावीत ह्याचा राजरस्ता ट्रम्प यांनी मोकळा करून दिलेला आहे. आता त्याचा वापर जो आहे तो अमेरिकेतल्या कारखानदारांनी करून घ्यायचा आहे आणि ते करून घेतील याची मला खात्री आहे, कारण हेच तर सगळं तिथे आधी होतं, त्याच्यात काय वेगळं होतं म्हणून हे सगळं उत्पात घडवला गेला. आणि मग आता चीन प्रत्येक वेळेला तुमचं नाक दाबतो आणि तुमच्याकडून हे सगळं करून घेण्याचा प्रयत्न करतो आणि मग तुम्ही तडफडत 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 बसलात. तेव्हा ह्याला एक पूर्ण विराम दिला ट्रम्प यांनी, हा त्यांचा खूप मोठा विजय असं मी मानते. सगळ्या जागतिक लिबरल्सचं दुसरा एक जो युनोला मी म्हटलं, त्यांनी युनोमध्येच आपला कार्यक्रम जो आहे तो एकत्रित करून घेतला, एकजीव करून घेतला. दुसरा कार्यक्रम होता तो म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था. या जागतिक आरोग्य संस्थेनी संपूर्ण जगामधल्या मानवजातीच्या कल्याणाचा विचार करायचा, त्याचं आरोग्य कसं सुधारायचं त्याचा विचार करायचा. संपूर्ण जगामध्ये जर का एकच एक रोग पसरणार असेल तर त्याची निदान काय, त्याच्यावरती औषध उपाय काय योजला पाहिजे, त्याचे मानक बनवले गेले. मुळात औषध कंपन्या ज्या आहेत <clears throat> त्यांनी कुठल्या पद्धतीने आपली औषधं उत्पादन करावीत, त्याच्यामध्ये काय काय काळजी घेतली जावी, ह्याचे सगळे निबंधच्या निबंध लिहिले गेले, कोडिफिकेशन झालं. त्या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा एवढा प्रचंड डंका पेटलेला होता की तुम्ही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जर का या दिशेला पूर्व दिशा म्हणत असेल तर तुम्ही तिला पश्चिम दिशाही म्हणणं तुम्हाला शक्य नव्हतं. म्हणजे तिथून सूर्य उगवत नाही हो, सूर्य या बाजूनी उगवतो हेही म्हणायची तुम्हाला ताकद उरली नव्हती, तुम्हाला स्वातंत्र्य उरलेलं नव्हतं. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सांगायचं आणि तुम्ही निमूटपणे सगळ्या गोष्टी मान्य करायच्या, इतकाच सगळा प्रकार चाललेला होता. आणि याच्यामधून अनर्थ काय ओढवला लक्षात घ्या.
ज्या वेळेला कोविड-19 सारखं संकट समोर आलं त्यावेळी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन काय करत होती? खरं तर त्यांनी सगळे मार्गदर्शन करायला पाहिजे होतं. संपूर्ण जगाला त्या साथीच्या संकटामधून बाहेर कसं काढायचं ह्याचा मार्ग त्यांनी तय करायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं काही केलं नाही. त्यांनी जे शिफारस केली ज्या व्हॅक्सिनची, त्या व्हॅक्सिनचे जे दुष्परिणाम आहेत ते दुष्परिणाम आता अमेरिकेमध्ये बघायला मिळत आहेत. आणि दुष्टपणाची परिसीमा काय झाली होती लक्षात घ्या. हे व्हॅक्सिन जो घेणार नाही त्याला घराबाहेर पडायची मुभा नव्हती, त्याला कुठल्या मार्केटमध्ये जाऊन अत्यावश्यक वस्तू घ्यायची मुभा नव्हती, आपल्या ऑफिसात जायची मुभा नव्हती, कुठलीही वाहतूक व्यवस्था वापरण्याची त्याला मुभा नव्हती. अशा तऱ्हेने इतकंच नाही तर अमेरिकेच्या सैन्यामध्ये ज्या सैनिकांनी व्हॅक्सिन घ्यायला नकार दिला त्यांना सेवेमधून काढून टाकलं गेलं. आता ट्रम्प यांनी त्या सर्वांना पूर्वलक्षी प्रभावाने संपूर्ण पगार देऊन त्यांची भरती पुन्हा एकदा केलेली आहे. ही तिसरी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर त्यांनी काढली आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन मधली जी अनागोंदी आहे त्याच्यावरती त्यांनी झगझगीत प्रकाश टाकलेला आहे. ह्या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या जाचामधून अमेरिकेने स्वतःची सुटका करून घेतलेली आहे, सुटका करून घेतलेली आहे. कारण तुम्ही जर का अशा प्रकारे जगाची दिशाभूल करणार असाल आणि जनतेचं आरोग्य धोक्यात टाकणार असाल तर मग तुमच्या अस्तित्वाची गरजच काय आहे हा प्रश्न निर्माण होतो. आता लक्षात घ्या, जिथे अमेरिकेसारखा बलाढ्य देश पॅरिस अकॉर्ड मधून बाहेर येतो, WHO मधून बाहेर येतो, त्यावेळी छोटे मोठे देश आता तेच म्हणतील, ते म्हणतील आम्ही कशाला फॉलो करायला पाहिजे, अमेरिकाच जर का तुमच्यासोबत नाही तर आम्हालाही हे सगळं फॉलो करायची गरज नाही. आणि खरोखरच नाहीये, तीच एक न्यायाच्या दृष्टीने असलेली योग्य भूमिका असेल. हे जे सगळं मी म्हणेन ती पूर्व दिशा, हे नियम जे बनवले गेले आणि एक प्रकारची हुकुमशाही तयार केली गेली युनोच्या फ्रेमवर्कमधून, त्याच्यातून बाहेर पडण्याची गरज आहे. आणि ट्रम्प यांनी पहिल्याच दिवशी या ऑर्डर्स पास करून हे धाडस दाखवून दिलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि ही सर्वात मी म्हणेन की त्यांच्या कारकिर्दीमधले जर का सुवर्णक्षण कुठले असतील तर या दोन ऑर्डर्स त्यांनी रिजेक्ट केल्या, त्या करारामधून अमेरिका बाहेर पडली, हा सर्वात मोठा विजय आहे. असं जर का होणार असेल, लक्षात घ्या, या दोन्ही संस्था ज्या आहेत त्या शेवटी चालतात कोणाच्या पैशावर हो. पैसा सगळा अमेरिका देत होती आणि तुमची षडयंत्र सगळी अमेरिकन जनतेच्या विरोधामध्ये. आता नाहीत पैसे तुमच्याकडे, बघूया कसे चालवत आहेत ते, कसे चालवत आहेत बघूया. सगळे लिबरल्स चडफडत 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 बसलेले आहेत. त्या शपथविधीला बघितलंच ना, सगळे नेते कसे असे माना टाकून बसलेले होते. का? कारण कानामध्ये तापलेलं शिसो ओतलेलं पडत होतं.
ते सहन होत नव्हतं, सहन होत नव्हतं, पण काही इलाज नाही. आता 4 वर्ष अशी जायचे, कुठलाही होऊ शकतं. ट्रम्प यांच्यावरती प्राणघातक हल्ला अजूनही करू शकतात, नाकारत नाही मी, पण निदान त्याच्यामधून ट्रम्प बाहेर पडले, सगळं जग बाहेर पडेल. आणि जर का अशा तऱ्हेने युनो आपले हुकूम हे आमच्या डोक्यावर मिरी वाटण्यासाठी वापरणार असेल तर आम्हाला युनोची संस्थाच मान्य नाही, असं जर का छोटे मोठे देश म्हणायला लागले, खुद्द ट्रम्प म्हणायला लागले, तर त्याच्यामध्ये वावगं काय? ट्रम्प हे पुढचं पाऊल हे युनोतून बाहेर पडणं हे असणार आहे. मला वाटतं मी काही दिवसांपूर्वी हाच व्हिडिओ केलेला होता की ट्रम्प हे प्रघात कोणावरती करतायत, त्यांना नेटो संपवायचे, त्यांना युनो संपवायचे आहे. आणि त्याचं प्रात्यक्षिक प्रत्यंतर आज ट्रम्प यांनी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढून दाखवलं. ह्याचा समाधान मला आहे, कारण मी जे म्हटलं, माझी जी अपेक्षा ट्रम्पकडून होती ती अपेक्षा त्यांनी पूर्ण करून दाखवलेली दिसते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.